ती आज घरीच होती, कारण गेले 15 दिवस महाविद्यालयात वार्षिक कार्यक्रम चालू होते. ते आज संपले म्हणून ती पुढचे काही दिवस घरीच आराम करणार होती. दुपारपर्यंत तिने आराम केला व फ्रेश झाली. घरच्यांशी गप्पा करून ती परत तिच्या खोलीत आली. अस्ताव्यस्त खोली तिने कितीतरी दिवस साफ केली नव्हती. ती पूर्ण साफ केली. आता रात्रीच्या जेवणाची वेळ झाली. तसं तिचं एकत्रित कुटुंब असल्याने सर्व एकत्र जेवले व सर्व आपल्या खोलीत निघून गेले. तसं तीही तिच्या खोलीत आली. दिवसभर तिने भरपूर आराम केल्याने तिला झोप काही येत नव्हती, म्हणून तिने मोबाईलवर फेसबुक ओपन केलं. ती जास्त सोशल मीडिया वगैरे वापरत नाही, पण मित्रमैत्रिणी खातर तिने ते फेसबुक उघडलं होतं. थोड्याफार नोटिफिकेशन पाहून ती एका अकाउंटवर येऊन थांबली. तिला अकाउंट जरा सर्वांपेक्षा वेगळं वाटलं. तसा त्यावर कोणाचा फोटो नव्हता, पण त्यावर केलेल्या पोस्ट तिला युनिक्स वाटल्या. काही कविता, चारोळ्या पण खूप जणांनी त्यावर लाईक कमेंट केल्या होत्या. तिने रिक्वेस्ट पाठवली. वाचता वाचता केव्हा झोप लागली कळलेच नाही. सकाळी तिला जेव्हा जाग आली तेव्हा रिक्वेस्ट अजूनही स्वीकारली गेली नव्हती. तिने फेसबुक बंद करून पुढच्या कामाला लागली. दुपारी सर्व आटोपून खोलीत आली. तिने पुन्हा मुद्दाम फेसबुक ओपन केलं, कारण तिला त्या चारोळ्या आणि कविता खूप आवडल्या होत्या. तिने पाहिलं, यावेळी त्याने रिक्वेस्ट स्वीकारली होती. तिने त्याला लगेच मेसेज केला, thanks. तिकडून काहीच उत्तर आलं नाही, कारण रिक्वेस्ट स्वीकारणारा किंवा स्वीकारणारी व्यक्ती ऑनलाईन नव्हते. त्यांनी काही नवीन कविता पोस्ट केल्या होत्या, त्या तिने वाचल्या, तिला खूपच आवडल्या. तिने लाईक करून प्रतिक्रिया दिली. असेच एक दोन दिवस निघून गेले, मॅसेजचं उत्तर आलं नाही. अशीच ती एका दुपारी ऑनलाईन होती. तिला मेसेज आला, oh you are most welcome. तो त्या व्यक्तीचा मेसेज होता. तिथून त्यांचं बोलणं सुरू झालं. ती म्हणाली, तू खूप छान चारोळ्या कविता पोस्ट करतोस. तो धन्यवाद म्हणाला, हो ते मीच लिहितो. ती म्हणाली, तुला राग तर आला नाही ना? नाही ग, तुला असं वाटणं साहजिक, आजकाल कॉपीपेस्टचा जमाना आहे. हा, पण मी जे पोस्ट केलं आहे ते मी स्वतः लिहिलेलं आहे. वाह, म्हणजे मी एक लेखक कवीशी बोलत आहे. हो, अगदी तसंच काही, पण विरंगुळा म्हणून मनातले भाव कागदावर उतरवत असतो. ती म्हणाली, खूपच ग्रेट आहेस तू, खूप छान छान लिहितो. कोणत्याही मुलीकडून त्याची अशी प्रशंसा झालेली पहिलीच वेळ. तो मनोमन खूप आनंदी झाला. त्याला तिचं बोलणं आवडू लागलं आणि तिलाही. असेच दिवस जात होते. आता त्यांची खूपच छान मैत्री झाली होती, पण तिने त्याला अजूनही पाहिले नव्हते, कारण त्याचा फोटो अजून त्या प्रोफाईलवर लावला नव्हता. ती म्हणाली, मला तुला पाहायचे आहे, तू फोटो पाठवशील? काही वेळ तो काहीच बोलला नाही. थोड्या वेळाने एक मेसेज आला, हा हा घे माझा फोटो. एक पासपोर्ट साईज फोटो होता. दिसायला साधा काळा सावळा मुलगा, नाकी डोळी छानच. त्यावर ती काहीच बोलली नाही. असेच काही दिवस गेले. तो मेसेज करत होता, काही उत्तर. त्याच्या मनात तिच्याविषयी वेगळीच भावना निर्माण झाली, पण तो तो स्वीकारत नव्हता, कारण दिसायला ती एखाद्या परीपेक्षा सुंदर होती. तोच काय तर कोणीही तिला बघताच तिच्या प्रेमात पडेल. पण दोघांचा स्वभाव विरुद्ध, ती फार बोलकी, हा अबोल. अशाच विचारात असताना तिचा मेसेज आला, हाय, कसा आहेस? सॉरी, त्या दिवशी न बोलता मी ऑफलाईन गेले बरं. आपण भेटायचं का? थोडा वेळ शांतता. तो म्हणाला, हो, पण कधी, कुठे? ती म्हणाली, उद्या काही कामानिमित्त मी तुमच्या शहरात येत आहे, भेटू आपण दुपारी. माझं काम संपेल, दुपारनंतर आपण भेटू शकतो. तो म्हणाला, ठीक आहे, मी तुला भेटण्याच्या जागेबद्दल माहिती पाठवतो. ठीक आहे, चल मग भेटू आपण उद्या. हो, नक्कीच. त्याने तिला भेटण्याची जागा, पत्ता पाठवला होता. भेटण्याच्या जागेवर तो तिच्या अगोदर जाऊन वाटपाट बघत होता. काही वेळाने ती आली. तिला त्याने बसल्या जागेवरून हात हलवला व त्याच्याकडे येण्याचा इशारा केला. कसा आहेस? आपली ही समोरासमोर पहिलीच भेट आहे. हं? हो ना, मला कधी स्वप्नातही वाटलं नव्हतं की तुझ्यासारखी सुंदर मुलगी मला कधी भेटायला बोलवेल. इकडच्या तिकडच्या खूप गप्पा झाल्यानंतर चल निघते मी. तिला वाटलं तो तिला सोडायला स्टेशनपर्यंत येईल, पण तो जाग्यावरून उठला सुद्धा नाही. तो म्हणाला, हो, खूप छान वाटलं तुला भेटून. हा दिवस मी कधीच विसरणार नाही. ती थोडी हसली आणि निघून गेली. ती ॲटोची वाट पाहत असताना तो मागून आला आणि तिच्याकडे आश्चर्याने पाहत होते, कारण तो चालत नाही तर एका व्हीलचेअरवर आला होता. तिला लक्षात यायला लागले की त्याने पासपोर्ट फोटो का पाठवला. मी आले तेव्हा माझ्याकडे न येता मला बोलावले. मी जात असतानाही मी तुला सोडून देऊ का असे विचारले सुद्धा नाही. या सर्व घटनांचा तिला खूप राग आला होता. पण आता तिचे डोळे त्याला पाहून पाणावले होते. तिला पाहता तो जरा बावचळून गेला व चेअरवरून त्याचा तोल गेला. ती त्याला सावरायला पुढे आली आणि त्याला सावरून घेतलं. मनाने मनाला हेरलं, प्रेम असतं असंही, माझा तू झालास असलास तू कसाही. मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपण जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा अशाच नवीन कथेसोबत. तोपर्यंत धन्यवाद.